जन्मदात्या पित्याचाच मुलाने केला निर्घृणपणे खून. मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील घटना. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. मालेगाव. संशयित आरोपी श्रीकांत निकम याने आपल्या जन्मदात्या पिता पंडित कौतिक निकम, वय 70, यांच्यावर लाकडाच्या दांडक्याने जबरदस्त प्रहार केला. डोक्यावर झालेल्या गंभीर जखम पंडित निकम यांचा जागीच मृत्यू झाला. वडिलांशी सतत दारू, पैसे किंवा काही ना काही कारणावरून श्रीकांत हा भांडण करत असल्याची चर्चा आहे. आणि याच वादातून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आरोपी श्रीकांत निकम यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याला आज मालेगाव कोर्टात हजर केले असता त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी करत आहेत. टीव्ही बंद करण्यावरून मुलाने केली बापाची हत्या. पुणे कोथरूडच्या जय भवानी नगरात एका मुलाने आपल्या वडिलांची चाकूने वार करून हत्या केली. तानाजी पायगुडे असे मृत वडिलांचे तर सचिन तानाजी पायगुडे असे आरोपी मुलाचे नाव आहे. पोलिसांनी आरोपीची आई सुमन तानाजी पायगुडे यांच्या तक्रारीनुसार आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. पायगुडे कुटुंब जय भवानी नगरातील चाळ क्रमांक 2 मध्ये वास्तव्यास आहे. दसरा दिवशी दुपारी 12च्या सुमारास सचिन हा माळ्यावर टीव्ही पाहत बसला होता. त्यावेळी त्याच्या वडिलांनी त्याला टीव्ही बंद करून माझ्या डोळ्यात ड्रॉप टाकण्यास सांगितले होते. यावरून बापलेकात वाद झाला. त्यानंतर सचिनने रागाच्या भरात वडिलांवर स्वयंपाकघरातील चाकूने हल्ला केला. त्यात तानाजी यांच्या तोंडावर व गळ्यावर सपासप वार केले. त्यात गंभीर जखमी झालेल्या तानाजी यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीच्या मुसक्या आवळल्या. दसऱ्याच्या दिवशीच ही घटना घडल्यामुळे जयभवानी नगरात एकच खळबळ माजली आहे.